नमस्कार, मी अंजली. Anjali recipesमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मुंबई वडा पाव. खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत असा मस्तपैकी आपण वडापाव तयार करणार आहोत. तर सगळ्यात प्रथम मी कुकरमध्ये बटाटे उकडायला ठेवणार आहे. बटाटे उकड उकडेपर्यंत आपण मस्तपैकी आता मसाला करून घेऊया. इकडे मी सात ते आठ लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यानंतर आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. मिरच्या घेतलेल्या आहेत चार. त्याच्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे. ह्याचं मस्तपैकी आपण वाटण करून घेऊया. त्याच्यानंतर इकडे आपल्याला मसाले लागणार आहेत. सगळ्यात प्रथम जिरे पावडर, मोहरी, धने पावडर, जिरे, कढीपत्ता आणि गरम मसाला. तर आपल्याकडे आता हे बटाटे उकडून झालेले आहेत. बटाटे व्यवस्थित आपण हाताने कुस्करून घेऊया. अशा पद्धतीने बटाटे मी व्यवस्थित कुस्करून घेतलेले आहेत. बटाटे कुस्करून झाल्यानंतर आपल्याला फोडणीसाठी बटाट्याच्या भाजीला आपण फोडणी द्यायची आहे. तर एका छोट्या भांड्यामध्ये मी तेल ओतलेलं आहे. तेल ओतल्यानंतर आता त्याच्यामध्ये मोहरी घालूया. एक चमचा मोहरी घातलेली आहे मी. छोटा एक चमचा मोहरी घालायची. मोहरी जराशी तडकू द्यायची. मोहरी तडकल्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे एक चमचा घातलेला आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. याला व्यवस्थित अशी तडका येऊ द्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला ते बटाट्यांमध्ये मिक्स करायचं आहे. व्यवस्थित अशी फोडणी करून घ्यायची. ह्याच्यामध्ये आता मी थोडंसं चिमूटभर हिंग घातलेलं आहे. हिंग घातल्यावर जरा छान फ्लेवर येतो, त्यामुळे हिंगसुद्धा वापरायचं, पण जास्त वापरायचं नाही हिंग. आता इकडे बटाटे आपले हे करून झालेले आहेत, स्मॅश करून झालेले आहेत. त्याच्यावरती आता मी थोडासा हे घातलेला आहे, गरम मसाला घातलेला आहे. त्याच्यानंतर धने पावडर घातलेले आहेत, जिरे पावडर घातलेली आहे. हे सर्व एक एक चमचा घालायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला ती पेस्ट केलेली आहे आलं लसूण आणि मिरची कोथिंबीरीची, ती ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे.
आणि तडका दिलाय तो वरून व्यवस्थित आपण आता पूर्णपणे घालून घेऊया बटाट्यामध्ये. इकडे मी चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मी एक चमचा मीठ घातलेला आहे. तुम्हाला अजून हवं असेल तर तुम्ही चवीप्रमाणे घालू शकता. आणि ओवा व्यवस्थित असा घालायचा आहे. थोडीशी चिमूटभर हल हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर व्यवस्थित हे सगळं एकजीव करून घेऊया. एकजीव करून झाल्यानंतर आपली वडापावची भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी खमंग वडापावची भाजी तयार झालेली आहे. आपण आज मुंबई वडापाव तयार करत आहोत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे करून बघा, खूप छान टेस्टी लागतो. आता आपली भाजी व्यवस्थित तयार करून झालेली आहे. अशा पद्धतीने वडापावची भाजी करायची आहे. वडापावला मेन गोष्ट भाजीच लागते. भाजी व्यवस्थित झाली तरच आपला वडापाव छान होतो, नाहीतर भाजी पातळ झाली तर वडा वडापाव व्यवस्थित होत नाही. आता भाजी तयार झाल्यानंतर आपण असे वडापावचे गोळे तयार करून घेणार आहोत. सुरुवातीला मी तुम्हाला दोन गोळे तयार करून दाखवत आहे. अशा पद्धतीने सगळ्या भाजीचे आपण तुम्हाला जसे हवेत तसे, ज्या प्रकारे हवेत तसे तुम्ही करून घेऊ शकता गोळे. आता आपले गोळे तयार झालेले आहेत अशा पद्धतीने. आता आपण पीठ तयार करूया. व्यवस्थित असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. इकडे मी दोन बाउल सॉरी दोन वाटी ह्या वाटीने मी दोन वाट्या बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ओवा टाकायचा आहे. ओवा व्यवस्थित हाताने चोळून टाकायचा आहे. ओव्याने छान फ्लेवर येतो. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हळद घालायची आहे चिमूटभर. जिरे घालायचे आहेत. जिरे थोडेसे खलबत्त्यामध्ये कुटायचे आणि घालायचे. आणि चिमूटभर सोडा घातलेला आहे. आता हे सगळे एकजीव करून घेऊया.
व्यवस्थित असं मी मिश्रण फेटून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि मस्तपैकी आपलं मिश्रण वड्याचं तयार झालेलं आहे. आता इकडे मी तीन छोटे चमचे तेलाचं मोहन घालणार आहे. गरम तेलाचं मोहन घालायचं आहे. गरम तेलामध्ये गरम तेल पिठामध्ये घातल्यामुळे वडे छान असे खमंग आणि खुसखुशीत होतात आतमधून आणि छान असे भाजले पण जातात. आता आपण वडापाव तयार करूया. तेल एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं सुरुवातीला आणि आता आपण वडे तयार करणार आहोत. तर इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल तापलेलं आहे व्यवस्थित आणि गॅस एकदम मीडियम फ्लेमवर ठेवायचा, फास्ट करायचा नाही, नाहीतर आपले वडे करपू शकतात खालून. वडे करपले तर ते आतमधनं व्यवस्थित भाजले जात नाहीत. अशा पद्धतीने आपण आता वडे तळून घेऊया. मस्त असे खमंग आणि छान असं आपली मुंबई वडा तयार झालेला आहे. तुम्ही लहान मुलांना घरामध्ये खरंच एकदा ट्राय करून बघा आणि त्यांना खायला घालू शकता. हल्ली बाहेरचे पदार्थ खाणे खूपच हे झालेलं आहे, अवघड झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही घरातच लहान मुलांना वडापाव खायला करून देऊ शकता. आता वडे आपण व्यवस्थित तळून घेऊया छान मस्तपैकी. इकडे वडे आपले भाजत आलेले आहेत मस्त मध्ये असे परतून घेऊया आणि छान असे आपले वडे तयार झालेले आहेत. आता आपण पावाला व्यवस्थित चटणी लावून घेऊया. चटणीसाठी आपल्याला चटणीचा पण व्हिडिओ मी नेक्स्ट टाइम दाखवेन तुम्हाला. चटणी तयार करण्यासाठी मी हिरव्या मिरच्या, आलं लसूण आणि कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडेसे जिरे घातलेले आहेत आणि हिरवी चटणी तयार केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपले तयार झालेले आहेत मुंबई वडापाव. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Anjali recipesला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.